तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
लाल बहाद्दूर विद्यालयात माजी विद्यार्थ्यांनी जागवल्या जुन्या आठवणी, स्नेह मेळावा उत्साहात. लाल बहादूर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कवठेगुलंद येथे सन दोन हजार सात आठ सालच्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी जुन्या आठवणींना उजाळा देण्यात आला. सन दोन हजार सात आठ या सालातील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी एकत्र येऊन अनेक जुन्या आठवणींना उजाळा देत शालेय जीवनाचा आनंद पुन्हा एकदा अनुभवला. आलासच्या माळरानावर शिक्षणाची ज्योत पेटवली आणि शिक्षणाचे मंदिर उभे करून अनेक विद्यार्थ्यांना घडवण्याचं पुण्य काम केलं. ते दत्त साखर कारखान्याचे माजी चेअरमन स्वर्गीय बाळासाहेब शहापुरे यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर स्नेहमेळाव्यास सुरुवात झाली. गुरुजन आणि माजी विद्यार्थ्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. शिक्षक व विद्यार्थी यांची मनोगत झाली. विद्यार्थ्यांनी आपल्या जुन्या आठवणी जागवल्या. जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. अध्यापक स्वर्गीय रमेश आंबींची खूप आठवण काढत सर्व विद्यार्थ्यांनी त्यांना अभिवादन केलं. शालेय जीवन आणि आत्ता असणारी परिस्थिती याचा उल्लेख करत शालेय जीवन हेच आयुष्यातील सर्वात सुंदर क्षणांनी भरलेलं आयुष्य असल्याचा उल्लेख विद्यार्थ्यांनी केला. विद्यार्थ्यांना घडवण्यात शाळेचे व शिक्षकांचे महत्त्वाचे मोलाचे स्थान असल्याचे सांगितले. त्यानंतर शाळेच्या मधल्या सुट्टीत जेवणाचे जसे नियोजन असते तसेच जेवणाचे नियोजन करण्यात आलं होतं. मनोरंजनाच्या कार्यक्रमात धमाल, संगीत आणि डान्स यावर विद्यार्थी मंत्रमुग्ध झाले. यावेळी पंकज शहापुरे, सोनाली तावशी, पायल शिंदे, निखिल शिंदे, कृष्णा येवळे, मोहसिन वाळवेकर, हेमंत भगत, सुनील पडसलगे, प्रतीक्षा गावडे, दत्ता पाटील, विनोद आंबी, अमोल भिरडे, गुरु डवरी, स्वप्नील जगताप, पवन उगारे, प्रशांत केटगाळे आदींनी मनोगत व्यक्त केली. या प्रसंगी Babaso Gadge, S L Patil, Mahadev Sanbe, S T Kabade, Balasaheb Rajmane, D T Kamble, Balasaheb Borgave आदी शिक्षकांचे माजी विद्यार्थ्यांनी आभार मानले. रयत सारथी वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.